नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज बघा, आज मला खूप काम आहे. आज मला बनवायचं आहे गाजराचं लोणचं. गाजर आणि मिरचीचं लोणचं बनवणार आहे आणि रेसिपी पण शूट करायची आहे. आणि आता मी असा विचार करते की आता थंडीमध्ये जी गाजर येतात ना लाल, नंतर थंडीच्या दिवसात ते गाजरं येतात फक्त बाजारात विकायला, त्याच्यानंतर ते गाजरं विकायला येत नाही. म्हणून म्हटलं चला त्या गाजराचं आज आपण लोणचं बनवूया. तर माझा असा विचार आहे की आता त्याचा व्हिडिओ पण टाकावा आपण आणि लॉन्च करावं आपल्या <laughs> पेजवरती. म्हणजे गाजर आणि मिरचीचं लोणचं आम्ही लॉन्च करणार आहे विकण्यासाठी. तर म्हणलं चला ते पण करून बघूया लोकांचा कसा प्रतिसाद येतोय. तर चला मी आता सगळी तयारी पण करून घेतलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी तयारी केलेली सगळी. आणि Kinju झोपली या, <laughs> ती झोपली म्हणून तर सगळं करायला भेटते, नाहीतर खूप मधी मधी येते. चला तर बघा इथे मी अशा मिरच्या घेतलेत, आणलेल्या आहेत, कारण की ह्या कमी तिखट असतात आणि आपल्याला जास्त ज्या तिखट मिरची असतात ना त्या हिरव्या, त्या जरी टाकल्या तरी पण चालेल, पण मी ह्या टाकणार आहे मिरच्या. आणि इथे बघा गाजरं पण घेतलेले आहेत आणि गाजरं मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि पंख्याखाली चांगली सुकवून घेतलेत बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे कापून ना रात्रभर पंख्याखाली ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जरा पण पाणी नाही राहिलं पाहिजे. तर बघा अशी तयारी केलेली आहे. तर आता हे आम्ही कापून घेते मिरच्या आणि गाजर आणि पंख्याखाली सुकायला ठेवते. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चांगलं सुकवून घ्यायचं आहे. मिरच्या बघूनच असं वाटतंय मस्त तळून खावाव्या. <laughs> ही मिरची ना कमी तिखट असते, जास्त तिखट नसते. आणि इकडे कालवण पण शिजतंय बघा, हा दिसतंय तरी मस्त. तर चला, अरे बापरे, Kinjuचं ना झोपली तर करमत पण नाही आणि जागी असली तर मधी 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 येते बघा. <laughs> झोपली तर बघा सगळं शांत असतं घर आमचं, उठली ना सगळ्या नुसता इकडं पळ तिकडं पळ, माझ्या मधी मधी ये, जेवण बनवताना व्हिडिओ बनवताना ती काहीच बनवू देत नाही मला, आणि झोपल्यावर पण करमत नाही. <laughs> असं असतं. तर आता बघा सर्व गुडू साईडला. तर बघा आमच्या घरात चालू आहे बिग बॉस. तिथे बिग बॉस कसं चालू आहे तसं आमच्या घरात पण रोज बिग बॉस असतं. त्या दोघी बहिणी बहिणींचं रोज रोज दोघींचं भांडण असतं. आता Kinju उठले या, तिला आता मी जेवायला देते आणि मी पण जेवली नाही अजून, मी पण जेवते.
पिल्लू जेवायचं आहे? चला मी पण जेवून घेते, किंजूला पण चारते आणि मग नंतर भेटू आपण उद्या लोणचं बनवताना. आणि तुम्ही ना व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही जर एक लाईक केली ना तरी देखील चॅनल ग्रो होईल आणि मला पण खूप बरं वाटेल, कारण की मला असं वाटेल एवढ्या वर्ष मी झालं मेहनत करते ना, त्याचं काहीतरी सार्थक होईल. तर तुम्ही व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूपच वर्ष झालं, मला वाटतं चांगलं 3-4 वर्ष झालं मी चॅनल चालू केलेलं आहे. त्या चॅनलची जरा पण ग्रोथ होत नाही, कारण की असं वाटतं ना आपण एवढी मेहनत करून काय फायदा. त्यासाठी तुमच्या सपोर्टचीही मला गरज आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा नक्की. तुमच्या एका लाईकमुळे ना माझा चॅनल देखील ग्रो होईल आणि मोनिटाईज <laughs> व्हायचे चान्सेस सुद्धा वाढतील. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर बघा आज मी लोणचं बनवलेलं आहे आणि बघा किती छान दिसतंय. हा हा, वास तर एवढा भारी सुटलाय ना. हा हा. आणि तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल ना याच्यावरती स्वाती's किचन या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा आणि बनवा. आणि इंस्टाग्रामवरती पण रील मी टाकणार आहे, इंस्टाग्रामवरती पण रील बघा. वा बघा किती मस्त झाले. हा हा. तर बघा आज मी लोणचं बनवलं मस्त असं. आणि मला वाजले किती बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती वाजले. घड्याळ कुठे गेलं आपलं?
बंद कर पहिले पंखा, आवाज नाही येणार काही.
थांब जरा. रात्रीचे 1 वाजले आणि आत्ता झालं माझं लोणचं बनवून. आणि आज मला खूपच काम होतं, कारण की आज एक रेसिपी शूट केली आणि नंतर मग ऑर्डर होते 1-2, त्या पूर्ण केल्या आणि आता सगळं काम. <laughs> तर बघा कॅमेरा चालूच केला नाही आणि बोलते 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 असंच होतं माझं, कारण की एवढी कंटाळली ना आज मी दिवसभर काम करून करून, कारण की आज मी खूप काम केलं. ऑर्डर्स होत्या 2-3, त्या पूर्ण केल्या. नंतर एक रेसिपी शूट केली आणि आता मी लोणच्याची पण रेसिपी शूट केली. आणि आता मी एवढी कंटाळली ना, अजून मी जेवली पण नाही बघा, आणखीन मला जेवायचं पण आहे. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता किती मी थकलेली दिसते तुम्हाला. चला, मी कॅमेरा चालूच केला नाही आणि बोलते बोलते फुकट गेलं माझं सगळं बोलणं. चला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला मी सबस्क्राईब करा. चला बाय.